Hello, welcome to my channel me ani aai. तर मी आता पंधरा मिनिटाने मयूरला आणायला जाणार आहे शाळेमध्ये. तर नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप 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 मनापासून शुभेच्छा. आणि जे काही दुःखाची वेळ असेल, आलेली वेळ असेल, तुमच्यावर असो माझ्यावर असो, ही वेळ निघून गेलेली आहे, म्हणजे मागचं वर्ष निघून गेलेलं आहे. येणाऱ्या वर्षी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमचं वर्ष भरभराटीने जाईल अशी मी देवाचरणी प्रार्थना करते. खूप चांगल्या पद्धतीने तुमचं वर्ष जायला पाहिजे, मला देवाकडून एवढंच मागणं आहे. तर मी व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश हाच होता की नवीनच वर्षी मी रडलेला एक व्हिडिओ अपलोड केला. मला खरं म्हणजे मला मनापासून खूप वाईट वाटलं, पण काय करता, कधी कधी ना रडू आवरत नाही. आणि ते जस्ट रेडिओ लावला मी आणि त्याच्यावर ते गाणं चालूच होतं आणि माझ्या हातात पण मोबाईल होता, तर मला ते रडू आवरेना आणि मी तो जस्ट शॉर्ट व्हिडिओ काढून घेतला. तर माफी असावी. मयूरची शाळा सुटेल आता, गॅदरिंग चालू आहे त्याच्या शाळेमध्ये आणि गॅदरिंगची प्रॅक्टिस चालू आहे सध्या. मला वाटते तीन किंवा चार तारखेपासून गॅदरिंग आहे बहुतेक. तर ते पण आपण मयूरचे डान्स पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर होते कधी कधी असं ना, भावना येऊन जाते माणसाला आणि एकदम नकळत झालेलं आहे त्या, म्हणजे ते रडण्याचं जे आहे ना ते मला बिलकुल एकदम नकळत झालेलं आहे. तशी तर माझी यूट्यूब फॅमिली इतकी चांगली फॅमिली मिळालेली आहे मला की मी पैसे खर्च करूनसुद्धा मला इतकी चांगली फॅमिली मिळाली नसती. पण ही फॅमिली बिचारे तेच त्यांचा वेळ मला देतात, कमेंट्स खूप छान करतात, त्यातल्या त्यात ते मला समजून घेतात, मला दिलासा देतात. हेच काय माझ्यासाठी कमी आहे का? मला माझ्या नातेवाईकांपेक्षा माझी यूट्यूब फॅमिली खूप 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 मनापासून आवडते आणि मी कधीही त्यांचा अपमान होईल किंवा त्यांचं मन दुखावेल असं मी कधीही वागणार नाही. मी हे नवीन वर्षामध्ये शपथच घेत आहे आणि हे प्रण माझं खरंच येणाऱ्या वर्षी म्हणजे आता जे चालू झालेलं आहे रनिंगच्या वर्षी, हे खरंच देवाने माझं ठरवलं जे आहे उपक्रम तो चांगल्या पद्धतीने आणि निश्चितरित्या पार पाडावा अशीच मी देवाचरणी प्रार्थना करेन. मला यूट्यूबला इतके चांगले लोकं मिळाले की मी यांना कधीच विसरू शकत नाही. इवन जे आता आठ पंधरा दिवसात मला मिळालेली फॅमिली आहे ती पण खूप चांगली फॅमिली आहे.
माझा जसाही व्हिडिओ जाते तसे ते पटकन मला कमेंट्स करतात आणि मला खरंच दुःख खूप सांगावंसं वाटतं त्यांना, पण प्लीज सॉरी, मी नाही सांगणार, कारण त्या पण दुःखी होतील माझ्यामुळे, म्हणून मी नाही सांगणार. आणि त्यांचा दिलासा तर मला इतका मिळतो, इतका मिळतो की देवा शपथ सांगते मी, मला कधी कोणी इतका आधार दिला नसेल जेवढं माझी यूट्यूब फॅमिली मला प्रेमाने बोलतं आणि मला आधाराने सांगते की ताई तुम्ही प्लीज रडत नका जाऊ, स्ट्रॉंग म्हणा. काही लोकं आधी माझ्याशी जुळलेले नव्हते तेव्हा पण ते लोकं मला बघायचे आणि ते म्हणायचे आम्हाला खूप वाईट वाटायचं, इतकं वाईट वाटायचं की आम्ही सांगू नाही शकत जेव्हा तुम्ही रडायचे. पण मी आता तर रडणं फार कमी करून टाकलेलं आहे आणि ही सगळी देण तुमचीच आहे. शपथ घेऊन सांगते मी, ही सगळी देण तुमचीच आहे की तुम्ही मला हसवण्यावर मजबूर करता. माझे जे दीदी दादा जे काही आहेत ते खूप चांगली फॅमिली आहेत आणि मी मनापासून त्यांची आभारी आहे. नवीन वर्षाबद्दल मी एवढंच सांगेल तुम्हाला की नवीन वर्ष हे आपल्या मराठी लोकांचं तर नसतंच. मराठी लोकांचं नवीन वर्ष गुढीपाडवा चैत्र महिन्यापासून चालू होतं, पण ते कसं आहे ना, नाऱ्याबरोबर गाड्याची यात्रा होऊनच जाते. आता हा नवीन वर्ष नवीन जनरेशनच्या पोरांनी मनवण्याचं ठरवलेलं असतं, त्याच्यामुळे ते मनवतात. आपलं मराठी लोकांचं तर गुढीपाडव्यालाच असतं, पहिला दिवस तोच ठरला जातो. तरी पण आपण एकामेकाला देतोच शुभेच्छा, आपल्या मनामध्ये कुठलाही भेदभाव नसतं आणि आपण सगळ्यांना देतो. तशीच माझी यूट्यूब फॅमिली आहे, खूप छान फॅमिली आहे. मी त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि एक वेळ अशी नक्कीच आणेल मी की माझ्या यूट्यूब फॅमिलीला मी एकत्र करेल आणि बोलवेल त्यांना. असं मला खूप वाटतं की त्यांच्यासोबत भेटावं, बोलावं, पण ही सोशल मीडिया आहे. इथे लोकं, काही लोकं असे असतात की जसे दिसतात तसे नसतात, त्यांचं मागचं चित्रीकरण काही वेगळंच असतं. पण असो असलं, आपला उपयोग फक्त चुकीच्या मार्गाने करू नये एवढीच मला माझी इच्छा राहते. कारण मी नवीन यूट्यूबर आहे, मला खूप दिवस झालेले नाही आहे आणि कमी दिवसामध्ये आज अठराशे एकोणीसशे लोकांचं प्रेम घेणं कमी गोष्ट नाही आहे. सात आठ आठ नऊ महिन्यामध्ये एवढं प्रेम मिळवणं कमी गोष्ट नाही आहे, माझ्यासाठी तरी नाही आहे. कारण माझे व्हिडिओ असे काही खूप नसतात आणि मी फार कमी व्हिडिओ टाकते.
मी माझं मन करमेल, मला थोडासा दिलासा मिळेल म्हणून मी लाईव्ह घेत असते. आणि सगळ्या भाऊ बहिणी माझे लाईव्हवर येतात, उपस्थित होतात, आपली उपस्थिती दर्ज करतात, बऱ्यापैकी कमेंट्स करतात, हसवून सोडतात. याच्यापेक्षा मला अजून काय सुख पाहिजे तुमच्याकडून? मला कुठलीही अपेक्षा नाही आहे तुमच्याकडून. मला फक्त एवढी अपेक्षा आहे की माझे बहीण भाऊ, माझी यूट्यूब फॅमिली सुखी राहावी. जे दुःख मी झेललेले आहे ते दुःख त्यांच्या पदरी नको यायला पाहिजे. फक्त मी मनापासून एवढंच म्हणेल. आणि बऱ्यापैकी लोकं मिळतात, काही लोकं येतात, दोन चार पाच असे राहतातच. आपण त्यांचं इतकं लक्षात नाही घेत, इग्नोरच करतो. पण जे आहे आपल्याजवळ आज त्यांची आपण नक्की जोपासना करायला पाहिजे. जे यूट्यूब फॅमिली आहे आपली ती फार चांगली यूट्यूब फॅमिली आहे आणि त्यांची मी सदैव जोपासना करेल, हे मी माझं प्रण आहे आज. तर अशी ही परिस्थिती झाली होती आणि मी लगेच तो रडता रडता एक व्हिडिओ अपलोड केला, शॉर्ट व्हिडिओ. मला पण कसंच तरी व्हायला लागलं, कारण मी खूप खंबीर झालेली आहे तुमच्या लोकांमुळे. खूप म्हणजे खूप खंबीर झाली. आज मी सत्तर पर्सेंट तर मी माझ्या डोक्यातून बरेचसे विचार काढून टाकलेले आहे. पण कधी कधी होऊन जाते भावनेच्या आहारी, तर सो सॉरी, समजून घ्या थोडंसं, होते कधी कधी. मला खरंच खूप वाईट वाटतं, पण ते कसे इमोशनली गाणे असले की नाही तर मी होते थोडी. आणि मला जुने गाणे तर फार आवडतात. मी घरी सी डीवर म्हणजे डेकवर वगैरे पण मी जुनेच गाणे लावते आणि रेडिओवर तर जुने गाणे ऑलरेडी येतातच, त्यात काही सांगण्यासारखं नाही आहे. कधी कधी होते माझं मन रडायचं आणि कसं सुनं वाटतं थोडंसं घर. आधी ॲलेक्स होता, त्याच्यासोबत मी मुलांसारखी बोलायची, जणू तो माझा मुलगाच आहे. तो जरी बोलत नव्हता, तो मुका होता बिचारा, जनावर होता, पण मी माझ्या पोरासारखी त्याच्यासोबत बोलायची. का रे तू जेवला का, तू जेवते का? काही बोलत नव्हता तो, फक्त मुलमुल मुलमुल बघायचा असा. पण त्याच्या ज्या भावना होत्या माझ्याशी अटेच होत्या. मी काही म्हटलं की तो शेपूट हलवायचा बऱ्यापैकी. त्याला या काही नाही सुचलं मला तर या रूममधून त्या रूममध्ये, त्या रूममध्ये, त्या रूममध्ये अशी मी त्याला नाचवायची. तर तो बिचारा माझ्या तोंडाकडे पाहून राहायचा. आता तो पण नाही राहिला, त्याच्यामुळे माझं मन अजून दुखतं. मी खूपदा प्रयत्न करते खुश होण्याचा आणि मध्येच असं काहीतरी घडून जातं की मी परत त्या दुःखाच्या डोंगरमध्ये चालली जाते. तसंच माझा एलेक्स होता, त्याची मला खूप आठवण येते, पण पर्याय नाही आहे माझ्याजवळ. जीवन आणि मृत्यू हे दोन वस्तू देवाने आपल्या हातात ठेवलेले आहे. त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल तर काहीच सांगू शकत नाही तुम्हाला की बिचारा आता त्याला दुःख पण तेवढंच होतं. त्याची सोय मी बऱ्यापैकी केली हे माझ्या मनाला माहिती आहे.
पण सांगून न सांगून काही उपयोग नाही आहे. पण त्याला त्रास खूप होता. आणि तो गेला आणि मयूर पण शाळेत चालला जातो. त्याच्यामुळे काय होतं ना, एकदम दुःखसारखं मढून जातं माझं. एकटं एकटं करमत नाही. आणि मला कुठे जाऊन बसायची वगैरे सवय नाही आहे जास्त. तर मी आता जुन्या घर, कारण माझं मूड आहे ना, ते मगाशी गाणं ऐकलं आणि ते व्हिडिओ बनवला ना, त्याच्यामुळे माझं मूड तर ऑफ झालेला आहे. तर मी आता जुन्या घराजवळ जाईल आणि थोडा वेळ बसेल, कारण तिथे मिडल क्लास लोकं आहेत. पण ठीक आहे, ते मला समजून घेतात, मी त्यांना समजून घेते. चालतं आमचं, थोडा वेळ गप्पा-शप्पा चालतात. त्याच्यामुळे मग मी थोडंसं विसर पडण्याचं माझ्या विसर पडण्याचं मी काम करायला तिथे म्हणजे कसं आहे ना, विषय निघत नाही हा. हसी मजाक होते, चार चौघामध्ये बसलं की विचार विनिमय होतात दुसऱ्या कुठल्या गोष्टीचे. आणि तशा वेळेला मी थोडंसं विसर पडण्याचा करते, मी माझ्या डोक्यामधून हा विषय काढण्याचा प्रयत्न करत राहते सदैव. तरी बघा तुम्ही लोकांनी माझी म एक व्हिडिओ पाहिला, शॉर्ट व्हिडिओ, आणि मला इतक्या कमेंट्स आल्या. खरंच मी तुमची मनापासून धन्यवाद म्हणते की आजही माणुसकी जिवंत आहे आणि माणुसकी हा धर्म सगळ्यात मोठा धर्म आहे. आणि मी तुमचा बराच वेळ घेते लाईव्हला, तर सॉरी, माफी असावी. पण तुम्ही लोकं येता, मनापासून येता, मनापासून कमेंट्स करता. आणि ज्या दीदी दादा जे काही मला कमेंट्स करतात त्याची मी मनापासून खरंच आभारी आहे. तर धन्यवाद. चला, मी आता जुन्या घराजवळ जर गेली तर व्यवस्थित असलं तर मी तिथले पण व्हिडिओ तुम्हाला दाखवेन. ठीक आहे, चला बाय.